निलेश घायवळ गँगचा सक्रिय सदस्य अटकेत, घरी सापडली तब्बल 400 काडतुसं, तपासात धक्कादायक माहिती समोर. निलेश घायवळ गँग संदर्भात धक्कादायक माहिती समोर आली आहे. निलेश घायवळ टोळीचा सक्रिय सदस्य असलेल्या अजय सरोदे याच्या घरी तब्बल 400 काडतुसं सापडली आहेत. 200 जिवंत काडतुसं आहेत तर 200 रिकाम्या पुंगळ्या सापडल्या आहेत. अजय सरोदे, बरट्या चौधरी या दोघांना कोथरूड पोलिसांनी गाणगापूर कर्नाटक येथून 3 दिवसांपूर्वी अटक केली आहे. अजय सरोदे यांच्या चौकशीत माहिती समोर आल्यानंतर त्याच्या घराची झडती पोलिसांनी घेतली. 17 सप्टेंबरला कोथरूड भागात घायवळ टोळीने एकावर गोळीबार केला होता. त्यावेळी अजय सरोदे घटनास्थळी उपस्थित होता. त्यामुळे या गुन्ह्यात अजय सरोदे हाही आरोपी होता. अजय सरोदे याच्याकडे पिस्तूल परवाना असल्याचं समोर आलेलं आहे. त्याला 29 जानेवारी 2024ला पोलिसांनी पिस्तुली परवाना दिल्याची माहिती समोर येते. Bureau report, SBN Marathi, Pune.